दत्ता गाडेच्या शोध मोहिमेला गेलेल्या पोलीस पथकाला आणि ग्रामस्थांच्या पथकाला परत येण्याची सूचना देण्यात आली आहे. पंचवीस एकर परिसरातील शेत शिवाराची पाहणी करून देखील दत्ता गाडेचा शोध लागला नाही, त्यामुळे या पथकाला माघारी बोलवण्यात आलंय. त्यामुळे आता datta gade सापडणार कधी असा प्रश्न उपस्थित होतोय. स्वारगेट डेपो बलात्कार प्रकरणातील आरोपी गाडे सापडेना, पोलिसांना माघारी बोलवण्याची सूचना आहे.
शोध अखेर संपलेला आहे. आपल्यासोबत पोलीस आहेत. मला सांगा, शोध मोहीम घेतली, आढळून आला का datta gade?
नाही नाही, कुठेही आढळून नाही आला. मी अं, जवळजवळ दोन तासापासून सर्च ऑपरेशन केलं आहे, कुठेही अं, दिसलेला नाहीये किंवा स्थानिक लोकांना पण आम्ही विचारले तर कोणीच ब- सा- सांगितलं नाही की आहे असं.
काय काय शोधलं गेलं सध्या?
अं, ह्या ज- क्षेत्रामध्ये जास्त तर जास्ती करून ऊस आहे. ऊसाचं क्षेत्र आम्ही सर्व द- शोधून काढलं आहे आणि मका वगैरे सर्व शेतामध्ये आम्ही त्यांना सर्च ऑपरेशन केलेलं आहे.
काय आव्हानं होती आतमध्ये गेल्यानंतर?
आव्हान म्हणजे एक तर दाट प्रकारचा ऊस आहे, काही शेतामध्ये पाणी सोडलेले आहे आणि स्थानिक लोकांच्या सांगण्यावरून की इथं बिबट्याचं पण खूप भीती आहे, त्या ह्याच आम्हाला पहिलं सांगितलेलं होतं त्यांनी, हे एक आव्हान होतं.
कुठं दडलाय datta gade साधारण?
datta gade एक्झॅक्टली आम्हाला तर सांगता येणार नाही, पण अं, गावकऱ्याच्या सांगण्यावरून तो एवढ्या जागेत कुठेतरी तो रात्री पाणी प्यायला आला तो अं, लपलेला असायला पाहिजे म्हणून आम्हाला सर्च मोहीम अं, करायला इथे पाठवलेलं आहे.
पण आता तुम्हाला परत येण्याच्या सूचना दिल्यात, काय हे सगळं आहे?
अजून तर काही दिलेलं नाही, तर आता गेल्यानंतर आमचे वरिष्ठ अधिकारी काही सांगतील त्याच्यावर आम्ही काम करणार.
उच्च अधिकारी जे आहे ते त्याच्या.
संपूर्ण टीम रिटर्न आल्यात, पण
नाही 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 अजून सर्चिंग चालू आहे तिकडं.
अर्धी टीम आली, अर्धी टीम अजून पाठीमागं आहे. सर्चिंग चालू आहे.
अजून सर्चिंग चालू आहे.
हा, काय अर्धी टीम तिकडे गेलती, डिवाइड केलती प्रत्येक टीम.
हा,
तर ते सध्या ह्या भागाचा तर परिसर सगळं चेक चेकबॅक झालेला आहे. त्या साईडचं जे उज- अं, डाव्या बाजू साईडचं जे क्षेत्र होता तिथं दुसरी टीम बी टीम गेली होती. सध्या त्यांचा तपास चालू आहे, शोध चालू आहे.
मिळून येईल datta gade?
आमचा प्रयत्न तर हंड्रेड पर्सेंट आम्ही अं, का आम्ही शोधूनच देणार, परंतु त्याच्यासाठी बरेच प्रॉब्लेम फेस करावा लागेल आणि आम्ही ते करणार, आम्ही तयार आहोत.
नक्कीच दत्ता गाडेचा शोध आम्ही घेणार आहोत, यासाठी पोलीस तैनात आहे. मात्र गेल्या दोन तासापासून या ठिकाणी शोध मोहीम सुरू आहे. मात्र या शोध मोहिमेला कुठेतरी अपयश येताना दिसते आणि पोलिसांच्या टीम परतीच्या प्रवासाला लागल्यात. Rohidas Gadge, Saam T V news, Shirur, Pune.